हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज तुम्हाला ना आमच्या शेतात बोर पाडायला लागलेत बघा. आता पहा पाणी कसं लागतंय बघू आपण. खूप दिवसापासूनची इच्छा होती तर ते आज पूर्ण होते आपली. आज खूप आनंद होतोय बघा मला. थोडा त्रास झाला पण आता आनंदाचा क्षण बघायला भेटतोय आपल्याला. बघा कसं पाणी दिसतंय. खूप आनंद झाला आहे मला, म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतंय तुम्हाला. शेवटी आपलं कसं आहे शेतकऱ्यांचं हेच सुख आहे आपल्यासाठी. कसं पाणी दिसतंय एवढ्या उन्हाळ्यात, एवढं ऊन आहे बघा, तरी पण बघा ना कसं पाणी लागलंय, कसं पाणी वाहतंय. हे बघा आता कळल तुम्हाला पुढं. अगोदर एक बोर आहे बघा, त्याच्यानं म्हणजे ते पाणी पूर्ण गेलं त्यामुळं हा बोर दुसरा बोर घेतलेला आहे. हे बघा पाणी कसं कसं वाहतंय, कसं दिसतंय बघा. ते बघूनच असं डोळ्यांना असं तृप्त झाले माझे तर डोळे. इतका आनंद झाला मला आज. सकाळपासून आम्ही काय खाल्लेलं नव्हतं बघा, तरी म्हणजे खूप प्रतीक्षेत होतो पाणी लागतंय का नाही, लागतंय का नाही, पण शेवटी पाणी लागलं. हे बघा पाणी कसं वरपर्यंत वरतं बघा. आता आपण आपल्याला मोटर बसवायची उद्या, मस्तपैकी मोटर बसवायची आणि मग पाणी तुम्हाला मी पुढच्या म्हणजे थोड्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही की मोटर बसल्याच्या नंतर पाणी कसं दिसते ते पुढं आहेच, दाखवते मी तुम्हाला. इथे सगळेजण बघा कसं करतात ते पाणी जाण्यासाठी पूर्ण हे केलं. मला ना इतका आनंद झाला आहे की असं म्हणजे बोलायला शब्दच नाही राहिले माझे, इतका आनंद झाला आहे मला. आता पुढं तुम्हाला दिसेल हे बघा मोटर बसवल्याच्या नंतर ना रात्री आम्ही मोटर आणून बसवली. हे बघा पाणी कसं दिसतंय बघून घ्या. आता आपलं शेत हिरवंगार दिसणार, मस्त दिसणार आता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंट करा कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ आणि आमचं बोरचं पाणी कसं वाटलं कमेंट नक्की करा. Thank you.